डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या केंद्रीय युवा महोत्सवाची पंचवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान आयोजन करण्यात आले. सहा रंगमंचावर छत्तीस प्रकारच्या कला सादर होणार आहेत.
नाट्यशास्त्र विभागाजवळ मुख्य रंगमंच उभारण्यात आले असून याच ठिकाणी उद्घाटन, समारोप व लोककला सादर होणार आहेत. महोत्सवाचे उद्घाटन पोलीस आयुक्त माननीय प्रवीण पवार यांच्या हस्ते बुधवारी सकाळी अकरा वाजता होईल. यावेळी अभिनेते तथा निर्माते मंगेश देसाई, अभिनेते माजी विद्यार्थी धनंजय सरदेशपांडे यांची प्रमुख उपस्थिती राहील. माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी अध्यक्षस्थानी राहणार आहेत. यावेळी प्र कुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर विलास अंभुरे यांची उपस्थिती राहील. तर समारोप प्रसंगी प्रख्यात अभिनेते समती चौगुले, माजी विद्यार्थी तथा अभिनेते श्याम राजपूत यांच्या हस्ते राजपारितोषिक वितरण करण्यात येईल आणि यावेळी कुलपती कुलपती नामनिर्देशित व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर गजानन सानप, डॉक्टर गौतम पाटील यांची विशेष उपस्थिती राहणार आहे. महोत्सवाच्या योजनासाठी आयोजनासाठी एकूण तीस समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. या समित्यांच्या सर्व सदस्यांची माननीय कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी आढावा बैठक घेण्यात आली. तसेच निवास व्यवस्थाही चांगली ठेवण्याबाबत बैठकीत सूचना करण्यात आल्या.